नमस्कार मित्रांनो, मी पवन देशपांडे तुमचं परत एकदा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. महाराष्ट्रातल्या मुलांसाठी एक सगळ्यात तगडी आणि गुड न्यूज आलेली आहे. रेल्वे भरतीमध्ये Group D साठी बत्तीस हजार प्लस पदांची जाहिरात पडलेली आहे. इतके दिवस या बत्तीस हजार पदांसाठी I T I असेल असं म्हणलं जात होतं, पण आजच्या न्यूजनुसार या बत्तीस हजार पदांसाठी केवळ तुम्ही दहावी पास असणं गरजेचं आहे. मग सर मी बारावी पास आहे तर मी देऊ शकतो का? तर ऑब्व्हियसली दहावी ही मिनिमम तुमचे एज्युकेशन क्वालिफिकेशन असलं पाहिजे. बारावी आणि ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठी सर्वात मोठी जाहिरात बत्तीस हजार पदाची रेल्वे डिपार्टमेंटमध्ये पडलेली आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे या बत्तीस हजार पदासाठी जी जाहिरात पडलेली आहे त्या जाहिरातीसाठी सगळ्या मुलां मुलींना वयाची अट देखील तगडी आहे. ओपन कॅटेगरीसाठी छत्तीस वर्ष एज लिमिट असलेलं ही एकमेव ऍड असू शकते. त्यामुळं जे विद्यार्थी बाकीच्या परीक्षांमधून एज बार झालेले असतील ते विद्यार्थी सरकारी नोकरीच्या तयारीसाठी एक अटेम्प्ट जोरदार देऊ शकता. ओपन छत्तीस, ओबीसी एकोणचाळीस आणि एस सी एस टी एक्केचाळीस वर्षाची एज लिमिट आणि तेही केवळ दहावी पास पदासाठी असणं, ज्याचा पगार सुरुवातीला तुम्हाला अठ्ठावीस ते बत्तीस हजारापर्यंत पडू शकतो आणि काही दिवसानंतर तो चाळीस पंचेचाळीस हजारापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. प्लस रेल्वेमधली सिक्युरिटी आणि सोयी सोयी सुविधा पण तुम्हाला माहितच आहे. हा जॉब मुला मुलींसाठी दोघांसाठी आहे, त्यामुळे मुला मुलींनी दोघांनी याची तयारी करायला हरकत नाहीये. फक्त दहावी पास, वयाची अट पण जास्त, बत्तीस हजारच्या जागा किमान पन्नास हजार होणार याची मला खात्री आहे. ओके, मग सर ह्याच्याबद्दलचं डिटेल आम्हाला सांगा. सिंपल गोष्ट सांगतो, मागच्या वर्षभरापासून मी रेल्वे भरतीवरती काम करतोय. मी रेल्वे भरतीचं पुस्तक पण काढलं. हे रेल्वे भरतीचं पुस्तक पूर्ण सगळ्या रेल्वे एक्झामच्या पीवायक्यूचं आहे. ह्या पुस्तकातून तुम्ही अभ्यास करू शकता. माझे सहकार्यांनी सुद्धा पुस्तक काढलेलं आहे, राईट. आणखी एक रेल्वे भरतीचं पुस्तक मी काढलंय ग्रुप डीचं, ते पण येईल. माझ्या ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅचेस आहेत. ऑनलाईनची बॅच महाकॉम्बो सारखी तुम्ही टेस्टबुक ऍप्लिकेशनवर घेऊ शकतात. पण काही विद्यार्थ्यांना असं असतं की सर आम्हाला ऑफलाईन मध्ये तयारी करायची आहे. मग ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की सर मी स्वतः ऑनलाईन मध्ये तयारी करायला थोडासा अडचण येते, पण मी ऑफलाईन मध्ये प्रत्यक्ष बसून जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने तयारी करू शकेन, मी स्वतः रेल्वेच्या बॅचेस नांदेड जिल्ह्यामध्ये घेत असतो. नवीन बॅच पुढच्या पाच ते सहा दिवसामध्ये सुरुवात होणार आहे. रेल्वे ग्रुप डी चा पेपर हा पुढच्या पाच महिन्यानंतर होईल, चार ते पाच महिन्यानंतर. मग हे चार पाच महिने तुम्हाला जर परफेक्ट तयारी करायची असेल रेल्वेची संपूर्ण, तेही मराठीतून, कारण पेपर मराठीतून आहे, मराठीत पेपर असल्यामुळे तुम्हाला तयारी करणं सोपं आहे. पण प्रॉपर तयारी करायची असेल तर माझी अकॅडमी, दोन मजली अकॅडमी आहे आपली, ओके. नांदेड जिल्ह्यामध्ये कुठं स्विस बेकरी तुम्हाला माहित असेल, विवेकनगर श्रीनगरची स्विस बेकरी पासून सरळ पुढे आलं की तिथं आपली क्लासेस आहेत. हा कॉन्टॅक्टचा नंबर आहे, हा पहिला नंबर कॉन्टॅक्टचा आहे, ओके. या नंबरवरती कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. आणि माझं म्हणणं आहे ज्या मुला मुलींना असं वाटतंय की नाही, मला आता शेवटचा अटेम्प्ट एकदम तगडा द्यायचा आहे आणि या भरतीमध्ये क्वालिफाय व्हायचं आहे, त्या मुला मुलींनी कोणताही विचार न करता माझ्यासोबत ऑफलाईन मध्ये ते पण एकदम तगडी तयारी करण्यासाठी येऊ शकतात. मला असं वाटतंय तुम्ही जर माझ्यासोबत प्रॉपर तयारी केलात आणि टू the point केलात तर शंभर टक्के ग्रुप डी मधले तुम्ही पोस्ट काढू शकतात. ओके, तर संपूर्ण तयारीसाठी नक्कीच नांदेड जिल्ह्यात या आणि तयारी माझ्यासोबत करा. हे आहे रेल्वेचं आजचं नोटिफिकेशन, ज्यामध्ये तुम्हाला पाहू शकता तुम्ही दोन जानेवारी दोन हजार पंधराचं हे नोटिफिकेशन आहे, ज्यामध्ये यांनी सांगितले की लेवल वन साठी, लेवल म्हणजे ग्रुप डी ज्याच्या बत्तीस हजार जागा निघालेत, ज्याच्या जागा वाढून पन्नास हजार होणार आहेत. ओके, यासाठी केवळ टेन्थ पास असणार आहे किंवा म्हणले I T I असेल किंवा एन एच एन एस सीचं सर्टिफिकेट असेल. मग बाकीचं एन एस सी किंवा I T I नसणारे विद्यार्थी, तुमचं फक्त दहावी पास आहे आणि वय छत्तीस वर्ष ओपन कॅटेगरीत असेल किंवा एकोणचाळीस वर्ष ओबीसी आणि अडो एक्केचाळीस वर्ष एस सी एस टी कॅटेगरीत असेल तर शंभर टक्के तुम्ही या परीक्षेची तयारी करू शकता. तुम्हाला अभ्यासक्रम सांगतो एकदा. या परीक्षेला इंग्लिश नसतं, एकमेव इंग्लिश नसलेली परीक्षा रेल्वे भरती. यामध्ये विषय कोणते आहेत? एक आहे सायन्स हा विषय, पंचवीस प्रश्न असणार आहेत. माझ्याकडची फॅकल्टी आणि मी सुद्धा सायन्स घेतो, त्यामुळे ह्याच्यातला ना नव्याण्णव टक्के सिलेबस मीच एकटा कव्हर करणार आहे, त्यामुळे तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीने माझ्यासोबत तयारी करू शकता. मॅथ पंचवीस, रिझनिंग तीस आणि तुमचा करंट अफेअर वीस, असे टोटल शंभर प्रश्नाचा हा पेपर असणार आहे, ज्यावरती जे तुम्हाला नव्वद मिनिटात सॉल्व्ह करायचे आहेत. याला निगेटिव्ह मार्किंग पण असतं वन थर्ड आणि मेरिट शक्यतो ना सत्तर मार्काच्या आसपास लागत असतं, सत्तर पंच्याहत्तर. मग आपण अशी तयारी करायची की आपण शंभर पैकी ऐंशी पर्यंत पोहोचू, म्हणजे आपलं शुअर शॉट सिलेक्शन होऊ शकतं. यासाठी मित्रांनो अधिक चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. माझ्यासोबत शंभर टक्के तुम्ही जुडले जाऊ शकतात. यावरचं प्लॅनिंग सगळ्या गोष्टी मी तुम्हाला परत एकदा शेअर करेनच. ओके, जुडण्यासाठी माझं म्हणणं आहे शेवटचा अटेम्प्ट चांगल्या पद्धतीने करण्यासाठी नांदेड जिल्ह्यात तुम्ही माझ्यासोबत ऑफलाईनला जोडले जाऊ शकतात. ओके, बाकी आणखीन काही इम्पॉर्टंट गोष्टी असतील तर मी ते तुम्हाला युट्यूबला शेअर करत जाईन. पण महाराष्ट्रातल्या मुलांनी रेल्वे भरती अधिक चांगल्या पद्धतीनं प्रॉपर तयारी करणं गरजेचं आहे. ओके, तर प्रॉपर तयारी करा. भेटूयात अशाच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, take care, bye bye.